डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब, तथागत गौतम बुद्धांचा.
कनाशी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सकाळपासून विविध कार्यक्रम राबविण्यात आले होते. कळवण तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार नितीन पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिंदे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिनंदन केले व जयंतीनिमित्त युवा सम्राट ग्रुप कनाशी यांना मार्गदर्शन केले. दुपारी ठीक चार वाजता मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. युवा सम्राट ग्रुप व कनाशी गावातील आजूबाजूच्या खेड्यामधील बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा वर्ग जमा झाला होता. सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी उत्साहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक काढली. या मिरवणुकीसाठी हजारो गावकरी उपस्थित होते. संपूर्ण कनाशी गावामध्ये अतिशय आनंदी वातावरणात मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी युवा सम्राट ग्रुपचे अध्यक्ष पंकज सोनवणे, निरंजन पवार, प्रशांत गांगुर्डे, निलेश सोनवणे, सिद्धार्थ गांगुर्डे, प्रथमेश बच्चाव, सुनील पवार, महेश पवार, सागर पवार, दीपक गांगुर्डे, अमोल गांगुर्डे, दर्शन महिरे, शांतीलाल गांगुर्डे, समाधान सोनवणे, कुणाल पवार, आकाश गांगुर्डे, दर्शन गांगुर्डे, गोरख गांगुर्डे आदींनी सहकार्य केले.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व राज्यभर आणि देशभर कार्यक्रम साजरे होत आहेत. तसंच आज रोजी कनाशीमध्ये देखील आंबेडकर साहेबांची जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्ताने कनाशी येथील नागरिकांनी मिरवणुकीचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी आम्ही पोलिसा बंदोबस्त नेमलेला आहे. त्यांनी डीजेचा जो व्हॅल्यूम आहे, डेसिबलची मर्यादा पाळावी, टाईम लिमिट पाळावं आणि आक्षेपार्ह गाणे किंवा आक्षेपार्ह घोषणा टाळाव्यात आणि त्यांनी शांततेत कार्य कार्यक्रम पार पाडून घ्यावा. या मिरवणुकीसाठी पोलिसांचं त्यांना पूर्ण सहकार्य राहील. त्यांनी शांततेने कार्यक्रम पार पाडावा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त येथे सर्व बांधव अ, जमलेले आहेत. तरी सकाळी ठीक नऊ वाजता माननीय आमदार साहेब नितीन पवार यांच्या हस्ते अ, तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिभा प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम सुरळीतपणे पार पडलेला आहे. तरी यासाठी पूर्ण कनाशी ग्रामस्थ आदी समाज बांधव उपस्थित होते आणि नेहमीप्रमाणे सालाबादाप्रमाणे यावर्षीही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय उत्साहाने आणि जोमाने साजरी केली जात आहे.
महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी भगवान खरे, कळवण.